चंदगड तालुक्यातील हाजगोळी येथे झालेल्या खून प्रकरणी एका अल्पवयीन मुलासह एकास अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलिसांची कारवाई. चंदगड तालुक्यातील हाजगोळ येथील वसंत पांडुरंग पाटील वयवर्ष पासष्ट हे सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हाळगावच्या शेतात काजू वेचण्यास गेले असता त्यापासून बेपत्ता झाले होते. त्यांच्या त्या परिसरात नातेवाईकांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला असता एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गळा चिरल्याच्या अवस्थेत होळ नदीत मिळून आला. याबाबतची तक्रार त्यांचा मुलगा नंदकुमार वसंत पाटील यांनी चंदगड पोलीस ठाण्यात दिली असता पोलिसांनी अपहरण करून खून केल्याचा गुन्हा दाखल केला. या खुनाची माहिती समजताच वरिष्ठ अधिकारी यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकासह पोलिसांना तपासाच्या सूचना दिल्या. पोलिसांनी काही पथके तपास तयार करून शोध घेण्याचा प्रयत्न केला असता स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकास शेतीच्या कारणावरून पुतण्याबरोबर जोरदार भांडण झाल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी पुतण्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपला साथीदार गणेश परशुराम जिरुगले वयवर्ष सव्वीस राहणार सोनोली बेळगाव याच्या मदतीने खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी अल्पवयीन मुलासह त्याच्या साथीदारास पुढील तपासासाठी चंदगड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील करत आहेत. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने कोणताही पुरावा आणि साक्षीदार नसतानाही केस गुंतागुंतीची असूनही मोठ्या कौशल्याने या खुनाचा तपास करून उघडकीस आणला. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी गड विभाग श्री रामदास इंगवले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.